नमस्कार. गायकवाडांच्या घरात अचानकपणे खूप दिवसानंतर सुजितराव हा त्याच्या दिलेल्या कर्जाची वसुली करायला आलेला असतो आणि अचानकपणे त्याने आता निरूपाला आवाज देत म्हटलेलं असतं, ए निरूपा, चल चल पटकन माझे पैसे टाक. त्यावर निरूपा आता थेट या सुजित रुमालाच बोलत असते, काय डोकं फिरले का तुझं? प्रत्येक महिन्यात कसली करतो रे वसुली तू? त्यावर सुजित कुमार म्हणत असतो, निरुप्पा कसं आहे ना, एक गोष्ट लक्षात ठेव, मी दिलेला पैसा घेताना तुला खूप चांगलं वाटलं, पण तोच परत करताना तुला त्रास होतोय. त्यावर निरूपा म्हणत असते, अरे तसं नाही, पण जरा अवधी देशील की नाही मला? आता माझ्याकडे नाही आहेत पैसे, आले फोन करीन तुला, तेव्हा येऊन घेऊन जा. त्यावर आता सुजित कुमार म्हणत असतो, निरूपा मला तुझ्यावर विश्वास नाही आहे, तुझ्याकडे पैसा आला तरी तू मला फोन करणार नाहीस आणि पैसा असला तरी पैसा देण्याचं टाळणार तू, कारण तुला एवढ्या दिवसात चांगलं ओळखलंय मी. त्यावर निरूपा म्हणत असते, असं माझा इज्जतीचा कचरा करू नकोस तू, माझ्या घरात उभा आहेस, विसरू नकोस तू. त्यावर आता हा जो सुजित कुमार असतो तो म्हणत असतो, अच्छा तुझं घर आहे का हे? पण लक्षात ठेव, याच घरावर तू माझ्याकडनं कर्ज घेतलंयस, उद्या मी तुझ्या विरोधात केस करून अक्षरशः हे घर मी मिळवू शकतो आणि तुला रस्त्यावर आणू शकतो. त्यावर लगेचच आपण पाहतोय पाठीमागून आजी पुढे येते, ती म्हणत असते, ए टकलोब्या, काय बोललास तू? हे घर तू मिळवणार? आणि अशातच आता सुजित कुमार घाबरून थोडा मागे होतो, कारण आजी डॅशिंग पद्धतीने बोलत असते. त्यावर आता थेट सुजित कुमार म्हणत असतो, ओ आजीबाई, अहो तुम्ही कशाला मध्ये पडताय? इथे थेट माझा संबंध तुमच्या या निरुप्पाशी आहे. तिने माझ्याकडनं कर्ज घेतलंय, त्याच कर्जाची वसुली करायला आलोय मी. सांगा मला माझं काय चुकलं? तुमच्या गरजेच्या वेळी मी दिला पैसा माझ्या मेहनतीचा, मग त्याचाच मोबदला जर परत मागायला आलो आहे तर काय प्रॉब्लेम आहे सांगा ना. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता सत्या म्हणत असतो, आजी या टकल्याचं काय बी चुकत नाहीये, तो त्याचं कामच करतोय. मला तर वाटतंय त्याने त्याच्या पद्धतीने वसुली करावी. अय सुजित कुमार, कर कर, तुला हवी तशी वसुली कर. त्यावर लगेचच आता सुजित कुमार ॲक्शन मोडमध्ये येतो आणि बोलू लागतो, काय गे निरुप्पा, काय करतेस? देतेस की नाही माझा पैसा? नाहीतर घेऊ का मी माझ्या पद्धतीने माझा पैसा? त्यावर लगेचच आता घरातले सगळेच निरुपाकडे पाहत असतात की ऐन टायमाला काय बोलणार निरुपा. आणि अशातच आता निरुपा बोलू लागते, हे बघ सुजित कुमार, मी घेतलाय तुझ्याकडनं पैसा, मला द्यायचा आहे तुझा परत पैसा, पण कसं आहे ना, यावेळेला माझा सिच्युएशनच तसा नाही आहे की मी तुला पैसे परत करीन, पण मी तुला प्रॉमिस करते येत्या काही दिवसातच तुझा पहिला हप्ता बरोबर वेळेत देईन. त्यावर आता सत्या म्हणत असतो, अगं ए निरुप्पा, पहिला हप्ता कसला पहिला हप्ता? बरेचसे हप्ते तुझ्या या मीराने मला दिलेत अगदी वेळेवर, पण टाकीचे उरलेले हप्ते तुलाच द्यावे लागतील, कारण प्रत्येक वेळेला तिच्याकडनं पैसा घेणं मला योग्य वाटत नाही. त्यावर निरुपा म्हणत असते, का? ती तर या घरचीच आहे ना, मग तिने दिले तर काय बिघडतंय? त्यावर आता सुजित कुमार म्हणत असतो, तू देणार आहेस की नाही माझा पैसा, फक्त बोल. आणि अशातच आता सुजित कुमारला सत्या म्हणत असतो, ए टकल्या थांब जरा, पैसा कसा वसूल करायचा याचं तुला ना जरा बी नॉलेज नाही आहे, आणि त्यात तर त्यात तू निरुपाला तुझ्याकडचा पैसा दिला आहेस. आता हे वाक्य ऐकल्यावर थेट सत्या म्हणत असतो, टकल्या काही कर, पण वसुलीची पद्धत तुला बरोबर जमत नाही, मी दाखवतो त्या पद्धतीने बघ वसुली कर, तुला तुझा पैसा भेटलाच पाहिजे. आणि अशातच आता सत्या थेट निरुपाजवळ येतो. निरुपा मागे मागे होते आणि अचानकपणे सत्याने आपला उजवा पाय उचललेला असतो आणि सोफ्यावर ठेवत तो म्हणत असतो, ए निरुपा काय करतेस, कधी देणार तू माझा कर्जाचा हप्ता? त्यावर लगेचच आता निरुपा प्रचंड घाबरलेली आहे असं चित्र निर्माण झालंय आणि पाठीमागे देविका हा हादरलेली असते. तेवढ्यात आपण पाहतोय आता सत्याच्या मागे असणाऱ्या आजीने पुढे येत म्हटलेलं असतं, निरुपा काय ग, कसा देणार आहेस या टकल्याचा हप्ता? त्यावर निरुपा म्हणत असते, सासूबाई माझ्याकडे आता पैसे नाही आहेत, आले पैसे का then मी हप्ता, मी कोणाचे हे बाकी ठेवत नाही. त्यावर आता आजी म्हणत असते, हो का, एक काम कर, हे बघ तुझ्या गळ्यात जे सोन्याचं आहे ना ते काढून दे. त्यावर ही जी निरुपा असते ती म्हणत असते, सासूबाई अहो माझं सौभाग्य आहे ते, ते कसं देऊ? त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, बरं कानातलं दे, हातातील सोन्याची बांगडी दे, अंगठी दे, एक वेळ मंगळसूत्र राहू दे, काय आजी बरोबर ना? त्यावर लगेचच आता आजी म्हणत असते, त्या टकल्याला पहिला विचार की एवढ्याशा सोन्याने भागणार आहे का? त्यावर मात्र आता थेट देविका म्हणत असते, अहो आजी आज सोन्याचा भाव लाखात चाललाय, त्यामुळे हे टकल्याराव ऐकतील. आणि अशातच आता हा जो सुजित कुमार असतो तो देविकाकडे बघत म्हणत असतो, काय गे पोरी, तू कसं काय मला टकल्या बोलू शकतेस? तू काय माझ्या वयाची आहेस का? त्यावर मात्र आता थेट सत्या म्हणत असतो, अरे हा रे टकल्या, तू तर जास्त वयाचा आहेस, लक्षातच नाही मी, तुला तर काका म्हटलं पाहिजे ना. आणि अशातच आता थेट हा जो सुजित कुमार असतो तो म्हणत असतो, काय बी काय बोलतो सत्या यार, तुझ्याच वयाचा आहे मी, हो की नाही मीरा डार्लिंग? असं म्हटल्यावर आता थेट आजी म्हणत असते, काय म्हणालास तू थेरड्या? आणि अशातच आता आजीने मागचा पुढचा विचार न करता या टकल्याच्या सणसणीत कानाखाली दिलेली असते. त्यावर सत्या म्हणत असतो, अय आजी, काय त्याला मारून फायदा नाहीये, तो निर्लज्ज आहे निर्लज्ज, आणि निर्लज्ज लोकांना मारून सरळ करता येईल, पण कसं आहे ना, तो एक वेगळ्याच प्रकारचा प्राणी आहे, त्यामुळे मी त्याच्यावर हात पण उचलत नाही, आणि ज्या दिवशी उचलेन ना त्या दिवशी त्याचं काय होईल तो स्वप्नात विचार पण करू शकत नाही. त्यामुळे टकल्या जरा लायकीत राहा. आणि अशातच आता शेवटी निरुपाच्या अंगावरील सोन्याचे दागिने आजीने उतरवत थेट सुधाकरला म्हटलेलं असतं, सुधा बांध हिच्या गळ्यात एक काळा धागा, जेणेकरून हिला प्रत्येक वेळी जाणवलं पाहिजे काय चूक केल्याने तिने ते. आणि अशातच अगदी सगळं तसंच घडतं. आणि सोप्या भाषेत सांगायचं तर आता निरूपा चांगलीच लज्जित झालेली असते, कारण तिचं सगळंच जवळजवळ आता नेस्तनाबूत झालेलं असतं. अशातच आता रिया म्हणत असते, वाव काय सीन आहे. त्यावर मात्र देविका म्हणत असते, तुला तर खूप मजा येते ना. त्यावर आता थेट देविकाला शेवटी रिया म्हणत असते, तुझं तू बघ, माझं मी बघते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.